2 दिवसाच्या आधी पंजाबच्या जालंधर या ठिकाणी एक भयानक अपघात झाला आणि एकाच कुटुंबातले 4 जणांचा त्यात देहावसान झाला. सोलामोह, तालुका चिखलदरा, जिल्हा अमरावती या ठिकाणची मेळघाटातली एकदम दुःखदायक घटना आहे. 70 तासानंतर त्याचे जे शव आहेत आज शेवटी गावात येणार आहेत. तुम्ही जर ते पाहत असाल, हे चेहरा नानू गानू बेलसरे, पंचायत समिती चिखलदरा या ठिकाणी कार्यरत होते. लोकेश बेलसरे त्याचा पोरगा, अनिशा लोकेश बेलसरे त्या लोकेशची लक्ष्मी आणि इकडच्या बाजूने निहारिका लोकेश बेलसरे हे त्याची 11 महिन्याची पोरगी, हे या ठिकाणी त्याचं देहावसान झालं आहे. आणि बस काही क्षणातच आता लवकरच त्याची या ठिकाणी जे बॉडी आहे ते आणल्या जाईल. 70 तासापासूनचा अखेर ही जी वाट होती थांबली आहे आणि तशा पद्धतीचं सध्या त्याची आता अंत्यविधीची तयारी या ठिकाणी चालू असून दुःखदायक घटना आहे, अत्यंत दुःखदायक मेळघाटासाठी. पाहू आपण कोण्या पद्धतीची आहे तर. तुम्ही पाहत असाल त्याचे शव घेऊन अखेर जे ॲम्ब्युलन्स आहे ती
याचे अधिकारी म्हणून राहिले की बा घ्या, आपण ते घ्यायला तयार नाही.
अखेर तुम्ही जर पाहत असाल तर एकाच कुटुंबातील उद्ध्वस्त झालं अक्षरशः कुटुंब. चारही जे प्रेत आहेत सध्या त्याच्या दारी आणले आहेत आणि एकूण 70 तासानंतर हे जे प्रक्रिया चालू आहे, बॉड्या ज्या आहेत त्या डिकम्पोज झाल्या आहेत, पण शेवटी प्रत्येकाला आपल्या शेवटच्या दारी ठेवावं लागते. ते एक आपली संस्कृती आहे. ते आणलं आहे ते सध्या या ठिकाणी तुम्ही पाहत असाल काढत आहेत. जालंधरपासून इथपर्यंत यायला जवळपास 30 तासाचा टाईम गेला. आणि अपघात इतका भीषण होता की त्याचे शरीर पूर्ण छिन्न विच्छिन्न झाले आहे. शेवटी PM झाल्यानंतर त्याचे जे आता ह्या ज्या बॉड्या आहेत त्या या ठिकाणी आणल्या आहेत. एकदम वातावरण जर या ठिकाणचं म्हणसाल तर एकाच कुटुंबातले 4 जण एकाच वेळीस केल्याच्यानं संपूर्ण गाव जे आहे हे एकदम सदम्यात आहे. त्या ठिकाणचं हे दृश्य दुःख या गोष्टीचं आहे की एक 11 महिन्याची पोरगी या अपघातात ते सुद्धा एक्सपायर झाली आहे आणि शेवटी त्याला आता त्याच्या अंत्ययात्रेसाठी या ठिकाणी ॲम्ब्युलन्समधून काढत आहेत. हे एकदम भयानक असं दृश्य सध्या तुम्ही या ठिकाणी पाहत आहे. आणखीन परिस्थिती इतकी भयानक आहे की आदिवासी क्षेत्रातले आदिवासी बहुल हे सोलामोह असणारे गाव, हे संपूर्ण गाव या ठिकाणी आलं आहे. एकदम छोटंसं गाव आहे. तुम्ही पाहत असाल ते सध्या त्या मुलीला काढलं आहे, आणखीन त्या मुलीच्या आईचंही सध्या हे प्रेत काढलं आहे. पण शरीर जे आहे हे पाहण्यायोग्य राहिलं नाही. बॉडी पूर्ण डिकम्पोज झाल्याच्यानं संपूर्ण या ठिकाणचं जे वातावरण आहे हे एकदमच दुःखदायी असं वातावरण सध्या या सोलामोह गावात झालं आहे. आणि शेवटचा हा त्याचा अंत्ययात्रेचा प्रवास आता इथून चालू होणार आहे.
उसको छोड़ने को गया था और अब भी उसको नहीं, 21 की बात है, 21 की बात है.
तुम्ही एकदम असं दृश्य सध्या पाहत आहे. अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. आणखीन हे कुटुंब उद्ध्वस्त झालं असं आणि आता हा अंतिम प्रवास मेळघाटात एकदम असा दुःखाचा डोंगर झाला आहे. आदिवासी असणारे आणि त्यातले कुटुंब, वडील, मुलगा, सून आणि असे चार जण अपघातात जालंधर या ठिकाणी गतप्राण झाले. 70 अखेर त्यांचे जे शेवटचं दर्शन गावातल्या कुटुंबियांना अखेर तुम्ही जर पाहत असाल हे जे शव आहेत अंत्यविधीसाठी आता जात आहेत. एकाच वेळेस एकाच कुटुंबातल्या एवढ्या व्यक्तीचे प्रेत, हे एकदम दुःखदायक असं वातावरण आहे. स्पेशल ट्रॉलीमध्ये ते आता व्यवस्था केली आहे. वडील आहेत साऱ्यात पहिले आणलेले. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहत असाल तर पाठीमागं अजूनही दोन शव जे आहेत ते येत आहेत. आणखीन हे जर तुम्ही पाहत असाल लोकेश याचं शव आहे. आणखीन सध्या उचलला आहे इथून. हे दुसरं शव एकाच वेळेस पाहत असाल. आणि हे तिसरं मुलगी आणि आई साडी तुम्ही या ठिकाणी पाहत असाल. एक तिसरं शव, एकदम एकाच कुटुंबातले इतके व्यक्ती आणि ते अकस्मात अपघातात निघून जाणं एकदम दुःखदायक क्षण आहे. हे या ठिकाणाहून सध्या अंत्यविधीसाठी जात आहेत.
हे शरीर त्यांचे एकदम डिकम्पोस्ट होऊन गेले आहे. आणखीन हे भयानक असं दृश्य मेळघाटातून आज तुमच्या समोर येत आहे. अखेर तुम्ही जर पाहत असाल तर शेवटी इहलोकाची यात्रा त्याची आता या ठिकाणी संपली आहे. शेवटची ही यात्रा एकाच वेळेस चार जण जर तुम्ही पाहत असाल त्याची अंत्यविधी सध्या या ठिकाणी चालू आहे. गानू बेलसरे, लोकेश बेलसरे, त्याची लक्ष्मी आणि मुलगी हे त्याची सध्या या ठिकाणी हे अंत्यविधी सध्या या ठिकाणून निघाली आहे. हे भयानक दृश्य या गावासाठी, एक छोटंसं गाव असणार आहे सोलमोह. हे पूर्ण कुटुंब एकाच वेळेस उद्ध्वस्त झालं आणि त्याची हे अखेरची अंत्ययात्रा सध्या या ठिकाणून निघाली असून आणि पंचक्रोशीतील सर्व ठिकाणचे जे मंडळी आहेत हे यात सहभागी झाले आहेत. याच्यात मेळघाटचे आमदार राजकुमारजी पटेल, दर्यापूरचे आमदार बळवंतराव वानखडे, माजी आमदार केवल भैया काळे, पंचायत समिती चिखलदराचे गट विकास अधिकारी, याशिवाय पंचायत समिती अचलपूरचे गट विकास अधिकारी, कारण गानू बेलसरे हे पंचायत समिती चिखलदरा या ठिकाणी कर्मचारी होते, नुकतेच ते सेवानिवृत्त झाले होते. त्याचा स्वभाव सर्वांनाच माहीत होता आणि त्याचं हे प्रेम, छोटंसं असणारं सोलमोह गाव आता हजारोच्या संख्येनं अंत्यविधीत त्याच्या लोक पाहत असाल तुम्ही साऱ्या एकूण दाखल झाले. विशेष म्हणजे त्याचा मुलगा असणारा लोकेश हा इथच्या स्थानिक विद्यालयात, उबाळ विद्यालयात कर्मचारी होता आणि एकाच वेळेस एकाच कुटुंबातले इतके व्यक्ती जाणं म्हणजे दुःखाचा डोंगर या संपूर्ण परिवारावर. आणि त्याचा लायना मुलगाही भारतीय लष्करात आहे. हे सोलमोह छोटंसं गावात आतापर्यंत असा दुःखाचा क्षण कधीच पाहिला नाही, पण नियतीच्या खेळीपुढे काही चालत नाही. एकाच कुटुंबातले चार जण तुम्ही सोबत पाहत असाल, बँकेचे मध्यवर्ती बँकेचे संचालक दयारामजी काळे हे बी अंत्यविधीत आले आहेत आणि पहिल्यांदा जसा हा एवढा मोठा दुःखाचा क्षण या सोलमोह गावावर आला आहे.
सोलामोहोल या गावातील आज एकाच कुटुंबातील, बेलसरे कुटुंबातील चार जणांचा अपघाती मृत्यू झाला. हा निश्चितच मन हेलावून ठेवणारी ही बाब आहे. संपूर्ण गावात आज दुःखाचं वातावरण आहे. मी या इथे या ठिकाणी आलो आणि ते चित्र पाहिलं, मन खूप हेलावून गेलं. या चारही मृतात्म्यास माझी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या उर्वरित कुटुंबाला त्या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळावी यासाठी ईश्वराची प्रार्थना करतो.
आज जो हमारे सोलमो गांव के बेलसरे परिवार के ऊपर जो संकट आई है, पूरे घर ही समाप्त हो गए। मैं मेरे ओर से, मेरे परिवार की ओर से, मेरे मित्र परिवार की ओर से, मेलघाट की जनता की ओर से मैं श्रद्धांजलि व्यक्त करता हूँ और ईश्वर से प्रार्थना करता हूँ कि उनके आत्मा को चिर शांति दे और उनको उनके परिवार के ऊपर जो दुख की संकट आई है, उस संकट से उनको बाहर उभरने की शक्ति दे। धन्यवाद।
सोलामो याच्या गावच्या बेलसरे परिवारामध्ये पंजाबमध्ये जालंधर या शहरामध्ये त्यांच्या दुर्घटना झाली आणि दुर्घटनामध्ये बेलसरे परिवाराचे चार जण ऑन स्पॉट मृत्यू पावले. मी बेलसरे परिवाराच्या आत्म्याला शांती देतो आणि त्यांचा धन्यवाद.
ओके दादा.